नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला, शेंगा काढणीचा आज आमचा दुसरा दिवस आहे. आज थोड्यापेक्षा निम्म्यापेक्षा कमी शेंगा उरलेल्या काढायच्या. आज होतीलच आमच्या शेंगा काढायच्या. मध्येच एक दिवस पाऊस पडला आणि सगळं राड झालेलं, खूप ओलं ओलं होतं शेतात, सगळी राड भरलेली, म्हणून आम्ही दुसऱ्या दिवशी गेलोच नाही शेंगा तोडायला. या बघा, जरा राड आहेच शेंगांना. आज सगळ्या झाल्या शेंगा काढून.
भरत्या तर बोललेलं काय सुद्धा कळत नाही.
आर्यनची अथर्वची मस्ती बघा, काय तर करत बसलाय मोबाईलवर.
झालं नाही ते.
आज शेंगा वाळत घालायच्या होत्या आणि नेमका पाऊसच पडला.
हे बघा, पाणी भरलं एवढं. काल खूप मोठा पाऊस पडला.
रात्रभर पाऊस होता. आम्हाला वाटलं की पाऊस येणार नाही म्हणून आम्ही माडीवर शेंगा आणून ठेवल्या आणि त्याच्यावर तट्ट झाकला मोठा, थोडासा पाऊस येऊन जाईल म्हणून, पण पाऊस खूपच मोठा आला.
काल एकवीस तारीख होती. टी व्हीला न्यूजला सांगत होते पाऊस पडणार म्हणून, आणि खूप मोठा पाऊस पडला. आणि कालच शेंगा झाल्या तोडून आणून वरती वाळत घातलं आणि पाऊस खरोखरच लागला. सगळं ह्यावरती झाकून ठेवलेलं असं. आता पाऊस लागलाय, पाणी सगळं काढायचं आणि चांगलं वाळवायचं. बघा शेतकऱ्यांना किती कष्ट करावं लागते. आता धुकट पण पडलंय. ओ.
आमच्या गावाजवळच तानंग म्हणून गाव आहे. आमच्या गावावरूनच त्या गावाला जायला लागतंय आणि मध्येच थोडा खड्डा आहे, म्हणजे तिथं लहान ओढाच आहे आणि तिथं पाणी खूप आलेलं. पाऊस इतका पडला की त्या साईडनं त्या साईडला जायलाच येईना, खूपच मोठा पाऊस पडलेला.
नमस्कार मंडळी, कसे आहात? तर बघा शेंगा काढायची गडबड, त्यातच पाऊस, तिथनं वाळवायची गडबड, तेव्हा पण पाऊस आणि आता वाळ वाळत घालून त्याला काढायची गडबड. हे बघा शेंगा वाळत घातल्यात, ह्या जरा आधी काढलेल्या, त्याच्यानंतर या आता पूर्ण पसरलेल्या इकडं स्लॅबवरती. पण रोजच संध्याकाळी पाऊस येतोय आणि पूर्ण ओलं होतंय, पूर्ण पाणी साचलेलं असते, लोटून वगैरे मग वाळत घालायला लागते. सकाळी नऊ दहा वाजता स्लॅब वाळायला. माती झडते ह्याची वाळत घातल्यावर. आणि आता आभाळ पण आले आणि वारं पण सुटले खूप, त्याच्यामुळं घाई गडबडीनं गोळा करावा लागते. ढग बघा कसे गोळा व्हायला लागले, पावसाचं वातावरण निर्माण झाले. रोज असंच होतंय, एक दोन तास वाळतात तोपर्यंत पाऊस यायला सुरू होतोय. या शेंगा तर बघा पावसात भिजल्याच, पहिल्या दिवशीच भिजल्या आणि खूप राड झाल्या. आता एकदम कडक ऊन पडल्यावर याला धुवायचं म्हणजे या पांढऱ्या शुभ्र होतात. बघा या किती लाल भडक झाल्यात अशा भिजल्यात, त्याच्यामुळं राड यालाच आहे. वाळल्यात पण खूप. ह्या आधी काढलेल्या थोड्या वाळ्यात आणि या नंतर काढलेल्या या थोड्या ओल्या आहेत. शेंगा म्हणतोय, घरचं पीक म्हणतोय, पण खूप कष्ट करावं लागतं याला. आधी दोन तीन दिवस काढले थोडे थोडे, कोवळ्या शेंगा खूपच होत्या त्यामध्ये, त्यामधल्या निबार शेंगा वेचून एक एक तोडावे लागतात. त्याच्यानंतर आता वाळवायचं चांगलं सात आठ दिवस एकदम कडक उन्हात वाळवायला लागतात, नाहीतर परत बुरा येतोय, मुशी किडा वगैरे होतात. आणि आता मध्येच पाऊस पण येतोय, पाऊस आलाय म्हणून गडबडीने गोळा करून आत पोती भरून ठेवायला लागते. ढग बघा कशी गोळा व्हायला लागले.